Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंतीला डीजे न लावत दरेवाडी गावातील आंबेडकरी समाजाचा अनोखा उपक्रम. जयंतीनिमित्त लावण्यात येणाऱ्या डीजेचा खर्च दवाखान्याच्या उपचारासाठी सुपूर्द. विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर विचार प्रबोधन संस्था आणि माय प्रतिष्ठानच्या वतीने आंबेडकर जयंतीला डीजे न लावता आणि वायफळ खर्चाला फाटा देत गावातील मुख्तार चांद पठाण राहणार दरेवाडी यांच्या 8 वर्षाच्या मुलाला बोन मॅरो ट्रान्सप्लांटचे ऑपरेशनसाठी लागणारा खर्च 15 लाख असून माय प्रतिष्ठानच्या वतीने 50,000चा चेक मुख्तार चांद पठाण यांना देण्यात आला. याप्रसंगी विकास भिंगारदिवे, मयूर भिंगारदिवे, नवीन भिंगारदिवे, सिद्धांत भिंगारदिवे, गणेश भिंगारदिवे, सनी भिंगारदिवे, श्रेयश भिंगारदिवे, बाजीराव भिंगारदिवे, मनोज भिंगारदिवे, मुकेश भिंगारदिवे, निलेश भिंगारदिवे, सरपंच सुभाष नाना बेरड, इंजिनियर सुनील नाना बेरड, प्रकाश गायकवाड, अशोक बेरड, ग्रामपंचायत सदस्य आकाश बडेकर आदींसह दरेवाडी ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच आपण सर्वांनी या 8 वर्षाच्या चिमुकल्याला आपल्याकडून शक्य होईल तितकी आर्थिक मदत करावी असे आवाहन विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर विचार प्रबोधन संस्था आणि माय प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
Bharat Ratna डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133वी जयंतीनिमित्त आम्ही दरेवाडी गावामध्ये जो जयंतीचा कार्यक्रमासाठी जो लागणारा खर्च, तो खर्च टाळून आम्ही आज या दरेवाडी गावातील मुख्तार पठाण यांच्या मुलाला थॅलेसिमिया या आजाराने त्रस्त झालेला आहे. त्यासाठी आम्ही तो खर्च टाळून त्याला 50,000 रुपयेची मदत, छोटीशी मदत आम्ही केलेली आहे. ती मदत म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार प्रबोधन संस्था आणि माय प्रतिष्ठानच्या वतीने सर्व समाजाला सोबत घेऊन केलेले आहे. आणि जनकल्याण रक्तदान पिढीमधून त्याला दर महिन्याला एक रक्ताची पिशवीचं सुद्धा आम्ही नियोजन करून दिलेलं आहे. सर्व जनतेला मी एकच आवाहन करतो, ह्या मुलाला पैशाची गरज आहे, तर सर्वांनी होईल तेवढी मदत, होता येईल तेवढी मदत त्याला करावी, हीच आमची विनंती आहे. आणि हेच कार्य सगळ्यांनी पुढं चालू ठेवा, असंच कार्य.
आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वजण एकत्रित आलो आहोत. तर 14 एप्रिलला जी जयंती होती तर ते जयंती उत्साहाने साजरी केलीच, पण त्याबरोबरच विकी असन आणि त्याचे सहकारी असतील, त्यांनी सहकार्यांनी एक भावना व्यतीत केली की आणखी काहीतरी समाजाचं कार्य झालं पाहिजे, समाजाला मदत झाली पाहिजे. त्या अनुषंगाने आणि त्यांनी एक निर्णय घेतला सुरुवातीला विकी आणि त्याच्या सहकार्यांचं म्हणणं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरित्र्यावरती, त्यांच्या जीवन संघर्षावरती लोकांचं एक व्याख्यान आपण ठेवू म्हणला. त्यांनी तसा प्रयत्न पण केला. त्यांनी नितीन बानगुडे पाटील त्यांच्या डेट घ्यायचा पण, तारीख घ्यायचा पण त्यांनी प्रयत्न केला, पण काही कारणास्तव ते काय झालं नाही. मग त्यानंतर मला सकाळी त्याचा फोन आला की म्हणलं सर की असं असं झालं आहे की डॉक्टर बानगुडे पाटलांची काय तारीख आपल्याला मिळाली नाही, तर आपण सेम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो वारसा आहे तो वारसा पुढे न्यायच्या मार्गाने त्यांच्या विचारधारेने प्रवृत्त होऊन आपण मुख्तार पठाण यांचा जो मुलगा आहे की त्याला गावातून पण थोडी मदत झालेली होती, तर त्याला थोडा हातभार लागन, त्या अनुषंगाने त्यांनी हा जो उपक्रम राबवला त्याबद्दल मी त्याचे खूप कौतुक करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण इथे सगळेजण जमलेलो आहोत. एक आमच्या तरुण मुलांनी हा चांगला उपक्रम राबवला, मी त्यांचे धन्यवाद मानतो. आमची ह्या गोष्टीवर चर्चा झाली होती वारंवार. विकी, आमचे नवीन भिंगारदेवे, मयूर, आमच्या चर्चा आली, भाऊ असं करायचं तसं करायचं. तर मी म्हणलो ठीक आहे. माझा डोक्यात होतं की महिलांना नाही का कुठंतरी फिरायला न्यायचं नाही का, असं चैत्यभूमी दीक्षाभूमी, आम्ही बसचा वगैरे खर्च, आमचा प्लॅन कॅन्सल करून मग हा म्हटलं आपण असं असं करू, एक पेशंट आहे गावातलं, तर म्हणलं ठीक आहे पहिलं तिथं काम करू आपण नाही का. आम्ही असं ठरवून आमच्या पोरांना जे काही ऐकणारे पोरं आहेत त्यांनी जे मनावर घेतलं त्यांचे मी खरोखर आभार मानतो. त्यांनी इथून पुढं असेच काम करा, आपलं कधी पण त्यांच्यासाठी हातभार राहील हे मी 100% गॅरंटी देतो. नाही याच्यानंतर मुख्तार आहे त्या मुलाला अजूनही आपण मदत करण्याची क्षमता ठेवू, अजून प्रयत्न करू, काय मिळेल तेवढं तुम्हाला मी सहकार्य करण्यात येईल.
सर्वांनी त्याला मदत करा.
मी सीमा भिंगारदिवे. आमच्या गावातील तरुण पिढीने म्हणजेच विकास भिंगारदिवे, मयूर भिंगारदिवे आणि त्यांच्या मित्रमंडळ माई प्रतिष्ठानतर्फे त्यांनी मुख्तार पठाण यांच्या मुलाला मदत देण्याचं काम केलेलं आहे. मदत आणि सहकार्य करण्याचं काम केलेलं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांची खऱ्या अर्थाने जयंती त्यांनी समाजसेवा करून साजरी करण्याचं जे व्रत हाती घेतलं आहे त्याबद्दल मी त्यांचं खरंच खूप आभार मानेन. आणि त्याचप्रमाणे सगळे माई प्रतिष्ठानचेही आभार मानेन.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.